प्रथमतः या ठिकाणी तुम्ही गिरणी कामगार आणि वारस मोठ्या संख्येने हजर झाला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं पुनश्च धन्यवाद मानतो. अशीच आपली सर्वांची साथ प्रत्येक मेळाव्यामध्ये, प्रत्येक मोर्चामध्ये लाभावी असे मी तुम्हाला विनंती करतो. का विनंती करतो की हे आपल्याला स्वतःला समजलं पाहिजे की आपण मोठ्या संख्येने एकत्रित आलो किंवा संघटना आपल्या एकत्रित आल्या तरच आणि तरच आपल्याला विजय मिळू शकतो. हे आपण प्रत्यक्ष अनुभवलंय आणि अनुभवतात. यांची जर आपण साथ जर नाही सोडली तर आपल्याला खरंच शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की घरही मिळणार आहे. आणि तुम्ही वारस म्हणून आणि गिरणी कामगार म्हणून एकत्रितपणे अशाच पद्धतीने लढा लढत गेला. हे बघा, स्वप्न हे आपलं स्वप्न राहत नाही, स्वप्न हा प्रत्यक्षात आपण उतरवू शकतो. हे आपण मी स्वतः अनुभवलेलं आहे का की जेणेकरून पहिल्यापासून मी मेळाव्यामध्ये, मोर्चामध्ये चांगल्या पद्धतीने सक्रिय होतो आणि मला मी आणि माझे वडील गिरणी कामगार होतो. आम्हा दोघांना पण घरे मिळालेली आहे. सेंचुरी मिल कामगारमध्ये कामगार, मी कामगार आहे, दोघांनाही मी आणि आमचे वडील दोघांनाही आम्हाला घरी मिळालेले आहेत. तरी पण मी काय इथे उभा राहिलेलो आहे की, की तुम हा तळागाळातला गिरणी कामगार आहे, वारस आहे, त्यांच्यासाठी पण घर मिळालं पाहिजे. ही तळमळीचं जे वाक्य आहे ते मी बोलतोय का की मी माझं घर मिळालं म्हणून घरी बसलेलो नाही, की माझा तळागाळातला कामगार आहे, गिरणी कामगार आहे, वयोवृद्ध लोक आलेले आहेत या ठिकाणी. एवढं वाईट वाटतं की सरकारने एवढं आम्हाला धारेवर धरलेलं आहे की त्याने जो आमचा हक्काचा जो अधिकार आहे तो आम्हाला दिला पाहिजे ना. जो आपला जी आर असेल किंवा किंवा वरून जे आदेश आलेले असेल किंवा आमच्या मिल कामगारांसाठी जे घरांचा जो प्रश्न आहे तो त्यांनी सोडवला पाहिजे. हे ही खंत वाटते की अजूनपर्यंत का त्यांनी एवढं सहकार्य आपल्याला केलं नाही की जेणेकरून आपला हा गिरणी कामगार आणि संघटना एकत्रितपणे आपण वावरू शकलो नाही आणि एकत्रितपणे आपण राहिलो नाही. एकत्रितपणे राहिलो तर आपण या सरकारला आपण खरंच धारेवर धारेवरती धरू, आलेल्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण खरंच दाखवून देऊ. पण का मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे, तो मतदान आपण करू. परंतु सरकारला पण अशी जाग आली पाहिजे की गिरणी कामगार आपला गरीब कामगार आहे जो आता वाऱ्यावरती आहे, त्याला ना नोकरी ना धंदा ना काय ना, आता वयोवृद्ध आहे, त्यांच्यासाठी आता कुठेच नोकरी नाही आहे. तर त्यांच्यासाठी नोकरी मिळवण्यासाठी पण जी आर काढलेला होता. सरकारने सांगितलं होतं की बाबा गिरणी कामगारांच्या मुलांना आम्ही घरे देऊ, आपलं नोकरी देऊ, त्यांच्यासाठी घरे देऊ, पण अजून आम्हाला का घरे दिले नाही? तर आपली ही संघटना किंवा इतर संघटना त्या एकत्रितपणे आल्या पाहिजेत. आपणच आपली का आपण का पुढे येऊ, आपल्याबरोबर इतर संघटनाही आल्या पाहिजेत, तर आणि तरच आपण चांगल्या पद्धतीचा विजय आपल्या पदरामध्ये पाडू शकतो.
आणि तुम्हा सर्वांना मी एकच शुभेच्छा देतो की तुम्हा सर्वांना घर मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाला, तुमचं या संघटनेच्या वतीने मी पुनश्च धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.